हॅलो, नमस्कार एव्हरीवन. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी काही मंगळसूत्राच्या नवीन डिझाईन घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
हॅलो, नमस्कार. कुठं कुठं? अच्छा.
तर ह्या सगळ्या डिझाईन्स आपल्या शॉपला उपलब्ध आहेत आणि स्टॉक लिमिटेड आहे. या व्यतिरिक्त पण अजून डिझाईन्स बघायच्या असतील तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. लवकरात लवकर व्हिजिट करा, म्हणजे स्टॉक संपणार नाही आणि तुम्हाला तुमचं आवडतीचं मंगळसूत्र भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.